एम डी विक्रेता पोलिसांच्या ताब्यात, 3 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. एम डी विक्रेत्यास MIDC Chunchale पोलिसांनी बेड्या टाकून 27.5 ग्रॅम एमडीसह एकूण 3,34,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून पाच इसमांना अटक केली. MIDC Chunchale police चौकीच्या हद्दीत एक्सलो पॉईंटजवळ मुंब्रा ठाणे येथून एक संशयित मॅफेड्रॉन एमडी या अंमली पदार्थांची स्थानिक इसमास विक्री करण्याकरिता येणार असल्याबाबत गोपनीय माहिती MIDC police चौकीचे पोलीस शिपाई कुऱ्हाडे यांना मिळाली होती. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक मुगले, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व पथकाने सापळा लावला असता संशयित इसम मुस्ताक शेख उर्फ बुन्या हा काही संशयित इसमांसोबत बोलताना एक पाकिट घेऊन त्यास पैसे देताना दिसला. म्हणून तपास पथकाने छापा मारून केलेल्या कारवाईत संशयित प्रतिबंधित अंमली पदार्थ एमडीची खरेदी विक्री करताना मिळून आले. त्यावेळी त्याकडे 27.5 ग्रॅम वजनाची एमडी हे प्रतिबंधित अंमली पदार्थ व रोख रक्कम असे एकूण 3,34,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदरची यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुगले, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, समाधान चव्हाण, जाधव, कांदळकर, नेहे, कुऱ्हाडे, ढाकणे, बिराजदार, खैरनार, सोनवणे, खर्डे तसेच भालेराव यांनी पार पाडले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व दिनेश नेहे हे करीत आहेत.
काल MIDC Chunchale परिसरामध्ये एक्सलो पॉईंट या ठिकाणी अंमली सदृश अंमली पदार्थाची विक्री होणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमार्फत सापळा रचण्यात आला आणि सापळा रचल्यानंतर त्या ठिकाणी विक्री करण्यासाठी आलेले आणि जे खरेदी करण्यासाठी आले होते असे आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. एकूण 5 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि एकूण 27.5 ग्रॅम MD या ठिकाणी मिळालेली आहे व काही रोख रक्कम त्यांच्याबरोबर मिळालेली आहे. एकूण सर्व जो मुद्देमाल आहे तो सर्व मुद्देमाल 3,34,000 रुपये किमतीचा आहे. जे काही आरोपी या ठिकाणी अटक झालेले आहेत त्यांचं पूर्व रेकॉर्ड शोधण्याचं काम सुरू आहे. अजून त्यांच्यावरती पाठीमागचे गुन्हे अजून लक्षात आलेले नाही आहेत आणि पुढील जो तपास आहे तो या ठिकाणी सुरू राहणार आहे. यांनी MD कुठून आणलेली आहे, कुठल्या स्वरूपामध्ये ते विक्री करणार होते याबाबतचा तपास चुंचाळे चौकीमार्फत या ठिकाणी सुरू आहे.